दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सातपूर अशोकनगर येथील रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा शिवसैनिक समाधान देवरे यांच्या वतीने दहावी आणि बारावी मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. सौभाग्य लॉन्स, त्र्यंबक रोड येथे पार पाडण्यात आलेल्या सोहळ्यात प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे, सातपूर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक रणजित नलावडे, माजी आमदार वसंत गीते, गोकुळ निगड, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, वैशाली देवरे, अलका गायकवाड यांच्यासह शिवसैनिक आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकांसह विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी समाधान देवरे आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आपली मनोगते व्यक्त करीत विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवत विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
विद्यार्थी जीवनामध्ये, शालेय जीवनामध्ये आपण शिक्षण घेत असताना आपले आईवडील फार कष्टाने आपल्याला चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करत असतात. त्या शिक्षणाचा लाभ घेऊन आपण चांगल्या गुणाने उत्तीर्ण व्हावं आणि समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा मिळवून द्यावी हा खरा हेतू आपल्या आईवडिलांचा असतो. शालेय जीवनामध्ये नेहमी आपण मॅथमॅटिक्समध्ये काटकोन, त्रिकोण, चौकोन आपण शिकत असतो, पण रिअल लाईफमध्ये आपल्याला दृष्टिकोन समजून घ्यावा लागतो. जोपर्यंत दृष्टिकोन आपल्याला समजत नाही तोपर्यंत पुढील जीवन सक्सेस होत नाही.
येणाऱ्या अडचणी हे रिअल जीवनामध्ये काय येतात. दहावी बारावी परीक्षा पास झाल्यानंतर कुठल्या साईडला आपण इंजिनिअरिंगला गेलं पाहिजे, मेडिकलला गेलं पाहिजे, बी एस सीला गेलं पाहिजे, कुठल्या शाखेतून आपण पदवी पदवी पदवीधर झालं पाहिजे, ही संभ्रम अवस्था प्रत्येक पाल्यामध्ये असते की कुठल्या शिक्षणाची आवश्यकता आहे. इंडस्ट्रीमध्ये काम करायचं असेल तर कुठल्या क्षेत्राची आपण निवड केली पाहिजे.
आज या ठिकाणी गुणगौरव समारंभ होतोय. ज्या ज्या विद्यार्थ्यांना सर्वात जास्ती गुण मिळाले ते गुणवंत नामवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव या ठिकाणी होतो. आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते या शहराचे शहर प्रमुख विलासांना शिंदे, आणि ज्यांचं आपल्याला मार्गदर्शन या ठिकाणी लाभणार आहे ते वाटपाडे सर, आदरणीय निगळ, ज्यांनी हा कार्यक्रम ठेवला ते माझे सहकारी आदरणीय समाधान भाऊ, मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. तुमचं कौतुक, तुमचे मी आभार मानतो. आज या कार्यक्रमाची गरज आहे. वाटपाडे सर तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आम्ही येतोच, भाषणं करतोच. निवडणुका आल्या आहे, काही पिंक रिक्षा आलेल्या आहे, काही पिंक बस आलेल्या आहे, सगळ्या फिरत्या आहेत, वेगवेगळे आश्वासनं देत आहेत. आणि संपूर्ण शिक्षणाच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर जी या सगळ्या तरुण मुलांची जी भूक आहे ना, हे कोणी भागू शकत नाही. खरं तर ते काम शासनाचं आहे. तरुणांच्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांना सवलती उपलब्ध करून देणं, आम्ही तर म्हणतो मोफत शिक्षण झालं पाहिजे. सगळ्यात पहिले मोफत शिक्षण झालं पाहिजे. लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देऊ नका, पण तुझ्या मुलीला मोफत शिक्षण द्या, हे सगळ्यात महत्वाचं आहे. इकडं बोललं तिकडं चाललं, लाडकी बहीण, इकडं लाडका भाऊ, अमकं धमकं. ही निवडणूक संपली का हे कुठं गायब होऊन जाते कळणारच नाही. आणि म्हणून अजितदादा फिरतायत, सगळे फिरतायत. आणि या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या राजकारणाच्या, या सगळ्या राजकारणाचा लोक म्हणतात चिखल झालेला आहे, कोणीच कोणावर लक्ष नाही. मग या सगळ्या गोष्टीचा जर आदर्श कुठल्या मुलांनी घ्यायचा? ते गुणवंत विद्यार्थी आहे. मग यांनी काय पूजा खेडकरचा आदर्श घ्यायचा का? पण सर तुम्ही मला सांगा, पूजा खेडकर कुठे गेलं का पूजा खेडकर चालूच आहे सारखं सारखं सारखं.
ज्यांनी आपल्याला या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने चांगली भावना ठेवून आपला गुणगौरव सोहळ्याचं या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला, ते आमचे बंधू, आमचे छोटे बंधू, समाजकारणामध्ये काम करत असताना, राजकारणामध्ये काम करत असताना व्यवसाय सांभाळून ज्यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांचा उत्साह वाढवण्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी माजी आमदार आणि माजी महापौर वसंतराव गीते आले, त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्यांच्या या सगळ्या सामाजिक कार्यामध्ये, राजकीय कार्यामध्ये पुढे न येता, कुठलंही नाव न टाकता त्या ठिकाणी ज्या खऱ्या अर्थाने त्यांना मी सौ वैशालीताई समाधान देवरे, अलकाताई जाधव, गायकवाडताई आणि समोर उपस्थित सर्व गुणवंत विद्यार्थी, सर्व विद्यार्थ्यांचे पालक आणि रायगड प्रतिष्ठानचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर आमचे मार्गदर्शक, पत्रकार मित्र आणि छायाचित्र मित्रांनो, खरं तर समाजकारण करत असताना कुठल्याही निवडणुका सध्या नाही आहेत, परंतु शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी जी आम्हाला शिकवण घालून दिलेली आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. निवडणुकीच्या वेळेस राजकारण नक्की केलं पाहिजे, परंतु ऐंशी टक्के समाजकारण करत असताना ज्येष्ठ असतील, नागरिक असतील, माता भगिनी असतील, नवे नवे हा युवकांचा जो काही विद्यार्थी आहे त्यांचा गुणगौरव होतोय, ते सुद्धा कार्य हे शिवसेना करत असते. ब्लड डोनेशन कॅम्प असेल, कोणाला जर अपघात झाला तर त्याला पहिले उचलण्याचं काम जर कोणी करत असेल तर शिवसैनिक करत असतो आणि या कामाचा आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान आहे. आज या ठिकाणी
स्वरूपात सांगणार आहेत. त्या कार्यक्रमासाठी आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय सुधाकर भाऊ बडगुजर, त्याचप्रमाणे आमचे शहराचे महानगर प्रमुख विलास अण्णाजी शिंदे, जे मार्गदर्शक आपल्याला लाभणार लाभले असे वाटपाडे सर, माजी नगरसेवक सभापती नंदुशेठ जाधव, आमच्या सहकार्य मोलाचं सहकार्य असतं तसं गोकुळभाऊ निगळ, खानदेश मराठा मंडळाचे शिवसुधे दादा, जनजागृती फाउंडेशनचे संस्थापक बाळासाहेब जाधव, महिला आघाडीच्या प्रमुख अलकाताई गायकवाड, आमचे परममित्र संजूभाऊ शिंदे, त्याचप्रमाणे हिरणभाऊ रोगडे व ठिकाणी आलेले सर्वच प्रमुख पाहुणे, माझ्या माता भगिनींनो, आपण हा कार्यक्रम थोडा वेगळा ठेवला भाऊ. दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होत असतो. ज्या विद्यार्थ्यांना ऐंशी टक्क्याच्या पुढं मार्क पडतात त्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला जातो. परंतु आमच्या रायगड प्रतिष्ठानचे सर्व ज्येष्ठ नागरिक तसेच सर्व सदस्यांनी असं ठरवलं की ज्या विद्यार्थ्यांना समजा पंचेचाळीस टक्के मार्क पडले तर त्याचे होप्स निघून जातात. त्याला असं वाटतं की आपल्याला दहावीलाच पंचेचाळीस टक्के पडले म्हणजे आपण पुढं काही करू शकत नाही. असं नसून धीरूभाई अंबानी हे कितवी शिकलेले तुम्ही बघून घ्या.
व्यवसायामध्ये मी माझं स्वतःचं शिक्षण बारावी करून Nashik मध्ये आलो आणि नोकरी करून मी इंजिनियर झालो. म्हणून तुम्हाला सांगतो, असं काहीच नाही. आपण मी ज्यावेळेस Nashik मध्ये आलो विद्यार्थी मित्रांनो, मला पस्तीस रुपये रोज होता आणि सत्त्याण्णव साली दोन हजार एकोणीसशे सत्त्याण्णव साली Nashik मध्ये आलो आणि पस्तीस रुपये रोजाने मी कामाला लागलो. घरची परिस्थिती ठीकठाक होती, परंतु मी निश्चय केला होता की मी ज्या कॉन्ट्रॅक्टरकडे काम करतो मी तसा कॉन्ट्रॅक्टर का होऊ शकत नाही. आणि आता नवीन संकल्प केलाय, सुधाभाऊ अण्णाभाऊ अण्णा एवढे मोठे होतात, तुमच्यासारखे मी नगरसेवक का होऊ शकत नाही. म्हणून मी कुठली गोष्ट ठरवली का ती पूर्ण करतो अण्णा, माझा निश्चय. आमचे उमराण्याचा एक अभिमान सांगतो, ज्ञानदेव दादा देवरे तुम्ही ओळखून असाल, त्यांनी त्यांच्या आयुष्यात कधीच हार खाल्ली नाही. तसं समाधान देवरे देवरे कुटुंबातून आलंय तुमच्या बरोबर सहकार्याने. यावेळेस सुद्धा आपण जो केलेला निश्चय आहे सुधाभाऊंसाठी, तो निश्चयासाठी आपल्या सगळ्यांना सहकार्य लाभणार आहे. विद्यार्थ्यांना खूप काही वेळ घेणार नाही. माझ्या वडिलांनी मला Nashik ला पाठवताना सांगितलं, ऐंशी टक्के समाजकारण कर आणि वीसच टक्के राजकारण कर. आपली जरी पिढी राजकारणात असली उमराण्याला, परंतु तू एक पोट भरण्यासाठी Nashik ला जातो याचा विचार ठेव. आणि तीच संकल्पना आमचे पक्षाचे प्रमुख मान्य स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरेंचं हेच वाक्य आहे की ऐंशी टक्का समाजकारण केलं पाहिजे आणि वीस टक्के राजकारण केलं पाहिजे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी वाटपाडे सर चांगल्या स्वरूपात सांगतील. आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं आमच्या रायगड प्रतिष्ठाननी खूप मोठं आम्हाला सहकार्य लाभतं, मित्रपरिवाराचं सहकार्य लाभतं. आम्ही जे काही सामाजिक काम करतो हे एकट्याचं काम नसून सर्व मित्रमंडळीचं काम आहे, म्हणून त्यांचं सुद्धा मी आभार मानतो व या ठिकाणी सर्वांचे पुनश्च आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निर्मला गायकवाड, दक्ष न्यूज, nashik.